नमस्कार मंडळी मंडळी एकोणतीस मार्च ते अठरा मे दोन हजार पंचवीस या काळात शनी व राहू हे दोन्ही ग्रह एकत्र येत असल्यामुळे या पन्नास दिवसांसाठी शनी राहूचा पिशाच्च योग तयार होत आहे. याचा आपल्या वृषभ राशीवरती काय परिणाम होणार आहे याची विस्तृत माहिती आजच्या या भागामध्ये आपण करून घेणार आहोत. व यासाठी कोणते करायचे आहेत साधे सोपे उपाय याची सुद्धा माहिती आपण आजच्या या भागात शेवटी करून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा व अशीच नवनवीन माहिती नेहमीच आपल्या या चॅनलमधून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा Jyotish Katta. सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा, जेणेकरून आमचे व्हिडिओ प्रकाशित होताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याशी नेहमीप्रमाणे संवाद साधतोय आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चला तर मग जाणून घेऊया वृषभ राशीसाठी कसा राहील होणारा हा राहू शनीचा पिशाच्च योग आणि काय करायचे उपाय यासाठी. सर्वप्रथम तर आपल्या मूळ कुंडलीमधील ग्रहयोग कसे असणार आहेत त्याच्यानुसार, तसेच आपल्या दशा महादशा याच्यानुसार हा अनुभव आपल्याला मिळताना दिसेल. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य आणि तथ्य लक्षात ठेवून कृपया हा विषय समजून घ्यायचा आहे. हा विषय आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. काही जणांना हा योग वरदान देणारा ठरेल तर काही जणांना हा योग फलदायी ठरेल, अशुभ फलदायी. त्यामुळे हे दोन्ही बाबतीमधली माहिती आपल्याला घ्यायची आहे. शिवाय आपण शेवटच्या भागात उपाय माहिती करून घेणारच आहोत, ते अवश्य करा. आपल्या वृषभ राशीच्या अकराव्या घरात हा योग होतोय, म्हणजे लाभस्थानात हा शनी राहूचा पिशाच्च योग तयार झालेला आहे. तसं पाहिलं तर शनी व राहू हे एकमेकांचे परममित्र आहेत, त्यामुळे लाभस्थानातील होणारा हा योग आपल्यासाठी मात्र बऱ्याच बाबतीमध्ये लाभाचा आणि फायद्याचा राहणार आहे. परंतु असं असलं तरी ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी आणि राहू अशुभ आहेत त्यांना काही गोष्टी मात्र सांभाळाव्या लागतील. शनी हा अंधाराचा, काळोखाचा कारकग्रह आहे, तर राहू हा जादूटोणा, अशुभ विद्या यांचा कारकग्रह किंवा या गोष्टींवर राहूचा प्रभाव आहे. आणि त्यामुळेच या पिशाच्च योग जो तयार होतो आहे तो आपल्या राशीच्या मंडळींना नजरबाधा, जादूटोणा यासारख्या काळ्या विद्यांपासून स्वतःला सांभाळायला सांगतोय. म्हणजेच काय, तर आपल्या कार्याच्या संदर्भात उगाचच मोठेपणा दाखवायचा नाही, शक्य तेवढं आपल्या कार्याचा गवगवा करायचा नाही. शनी हा कार्याचा ग्रह आहे, तर राहू हा भय, भीती, चिंता वाढवणारा किंवा या गोष्टींचा कारकग्रह आहे. असे दोन्ही ग्रह एकाच वेळी कुंडलीच्या लाभाच्या ठिकाणी म्हणजे कुंडलीच्या अकराव्या घरामध्ये पिशाच्च योग तयार करत आहे. त्यामुळे आपल्या राशीची जी मंडळी आहे सगळीच, स्त्री पुरुष, आबाल वृद्ध, विद्यार्थी, सगळ्यांनी आपल्या होणाऱ्या लाभामध्ये अचानकपणे अडथळे निर्माण होताना दिसतील. आपल्या जवळचे सहकारी, आपले मित्र परिवार यांच्याकडून चुकीचं मार्गदर्शन आपल्या कार्याला चुकीची दिशा दाखवू शकते. तेव्हा कोणाकडूनही मार्गदर्शन घेतेवेळी ते व्यवस्थित तपासून घ्या, मार्गदर्शन सुद्धा आणि ज्याच्याकडून घेताय त्याला सुद्धा. तसेच या काळामध्ये चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक करू नका. अति लोभ, मोह, माया ही संकटात नेते.
त्यामुळे कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा अवलंब आपल्या फायद्यासाठी करू नका. असा मार्ग जर कोणी दाखवला तरी आपल्या बुद्धीच्या सारासार जो विवेक आहे तो जागृत करून निर्णय घ्या, म्हणजे आपलं नुकसान नाही होणार. अशा लोकांपासून आपल्याला दूर ठेवायचं आहे जे नकारात्मक विचार घेऊन आपल्या सभोवती वावरत आहेत. त्यांच्या वाक्यांमध्ये, विचारांमध्ये नेहमी नकारात्मक गोष्टी आहेत, चुकीच्या मार्गावरती जात आहेत. अशा कुसंगतीपासून आपण लांब राहणं या काळात महत्त्वाचं आहे. तसेच या काळात कोणालाही उसने आणि उधारीने पैसे देणे टाळा. थोडक्यात आर्थिक व्यवहार, समोरच्याचे व्यवहार कसे आहेत ते तपासल्याशिवाय करू नका. या काळात कोणालाही आर्थिक व्यवहारामध्ये जामीन मात्र राहू नका. हे झाले या योगाचे अशुभ परिणाम. परंतु ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शनी आणि राहू शुभ आहेत, शुभ ग्रहाची महादशा सुरू आहे, त्यांना मात्र हा जो दीड महिन्याचा कालखंड आहे हा आपल्या जीवनातला सर्वोत्तम कालखंड राहणार आहे. निदान ह्या वर्षातला तरी सर्वोत्तम निर्णय घेण्यासाठी, सर्वोत्तम कामगिरी बजावण्यासाठी, करण्यासाठी. शनी हा भविष्यातील गोष्टींचं नियोजन करायला लावणारा ग्रह असून राहू हा अचाट शक्तीचं प्रदर्शन करायला लावणारा ग्रह आहे. त्यामुळे भविष्याच्या दृष्टीने योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन आपल्या भविष्याचे कार्याच्या संदर्भातले योग्य नियोजन करून त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी ही अतिशय सुंदर वेळ राहणार आहे, लाभ वाढवणारी राहणार आहे. तेव्हा सगळ्या गोष्टी बाजूला सारून आपल्या ध्येयाच्या वाटेवर चालण्याची सुरुवात करण्यासाठी अवश्य हा कालखंड वापरा, याचा विचार अवश्य करा. राहू शनीचा हा योग आपल्या कार्याला अचूक परिणाम मिळवून देण्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागतील आणि लागले तरी ते अवश्य घ्या असं सांगणार आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्या साधेपणाचा गैरफायदा समोरच्याकडून घेतला जातो. अशा परिस्थितीमध्ये साम, दाम, दंड, भेद या चारही सूत्रांचा अवश्य वापर करा, अर्थात चांगल्यासाठी. थोडक्यात चाणक्य नीती व कृष्ण नीतीचा वापर करा. कृष्णाची राशी सुद्धा वृषभच होती, जशाच तसा. कारण हा कालखंड आपलं धैर्य वाढवायला सुद्धा राहूमुळे मदत करणारा राहणार आहे. काही वेळेस आपल्याला आपल्यामधील कठोर व्यक्तिमत्वाला बाहेर काढून निर्णय घेणं, कार्य करणं महत्त्वाचं राहतं. यासाठी राहू आपल्याला प्रेरित करायचं काम करेल, तुम्ही मात्र त्याच्याकडून प्रेरणा घ्यायला विसरू नका. राहू म्हणजे वेडेपणा, मॅडनेस, ज्याला आपण दिवानगी असे हिंदीमध्ये म्हणतो. तर शनी हा कार्य उत्सुक ग्रह आहे. त्यामुळे या दीड महिन्याच्या काळामध्ये आपल्या कामाच्या प्रती आपली दिवानगी, आपलं वेड वाढताना दिसेल, जे उत्तम राहील. आणि मंडळी, यशप्राप्तीसाठी हे वेड, कार्याच्या प्रती हे वेड महत्त्वाचं असतं. अर्थात राहू आपल्याला भटकवतो सुद्धा. बऱ्याच वेळेला अशा काही गोष्टी राहू आपल्या डोक्यात टाकण्याचं काम करतो ज्या फार अचाट कल्पनाशक्तीच्या पलीकडच्या असतात. यालाच आपण चण्याच्या हरभराच्या झाडावर चढणं असंही म्हणत असतो. तेव्हा कोणताही विचार करण्यापूर्वी, कृती करण्यापूर्वी, अंमलामध्ये आणण्यापूर्वी त्यातील व्यावहारिक बाजू अवश्य समजून घ्यावी लागणार आहे, नाहीतर फसगत मात्र होऊ शकते. यासाठीच आपला पूर्व अनुभव, आपला अभ्यास, आपला विचार आपल्याला या काळात वापरायचा आहे. काही नवीन शिकण्यासाठी सुद्धा हा कालखंड आपल्याला उत्तम का साथ देणारा राहणार आहे, कारण यशाचा पाया हा योग्य शिक्षणावर आणि मार्गदर्शनावर, अनुभवावर अवलंबून असतो. तेव्हा अवश्य आपल्या क्षेत्रातील काहीतरी नवीन शिक्षण घेण्याचा निर्णय जे काही आपण करत असाल त्या क्षेत्रातलं काही नवीन शिकण्याचा निर्णय या काळात आपण अवश्य घ्या. जी मंडळी लक्झरी लाईफस्टाईल, कला, योग, आरोग्य, media, event management, interior designing, graphic designing, photography, fashion designing, नाटक, सिनेमा अशा कलेच्या क्षेत्राशी संबंधित कार्य करत आहेत त्यांना हा कालखंड अतिशय उत्तम राहील. या क्षेत्रामध्ये नवीन प्रयोग करायला, नव्याने पदार्पण करण्यासाठी उत्तम राहील. याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी ॲड करण्यासाठी सुद्धा उत्तम राहील. तसंही शनिग्रह हा आपल्या भाग्यस्थानाचा स्वामीग्रह आहे आणि त्याचा लाभस्थानातून होणारं गोचर भ्रमण आपल्या कार्यातील लाभ वाढवण्याची संधी आपल्याला अवश्य देणारच आहे. राहू हा अमर्याद शक्तीचा कारकग्रह असल्यामुळे आपल्या कार्याला जेवढं मोठं करण्याची आपली क्षमता आहे ती वाढवा किंवा जी जी क्षमता आहे तेवढी सगळी क्षमता वापरण्यासाठी हा कालखंड उत्तम साथ देईल. तेव्हा अवश्य आपल्या कार्याला महत्त्व द्या. या संपूर्ण पहिल्या दीड महिन्याच्या काळात आपला पूर्ण फोकस आपल्या कार्यावर द्या. परदेशाशी संबंधित कार्यसुद्धा वाढवण्याची संधी हा योग आपल्याला देत आहे, त्यावर सुद्धा लक्ष द्या. म्हणजे या सगळ्या गोष्टी मिळवायच्या म्हणजे आपलं शारीरिक कष्ट वाढणार, त्याची अवश्य तयारी ठेवा, कारण यशाला शॉर्टकट कधीच नसतो. तेव्हा शारीरिक कष्ट होण्याचा हा कालखंड राहणार आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ते सहन करण्याची मात्र ताकद तुम्हाला ठेवायची आहे आणि ती वाढवायची सुद्धा आहे. आपल्या कम्फर्ट झोनमधून तुम्हाला बाहेर पडावं लागेल चांगलं यश मिळवण्याकरता, कारण नवीन मार्ग मिळाला तर नवीन गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतात. आळशीपणाला दूर ठेवून आपल्या कामाचं योग्य नियोजन करून योग्य लोकांचा सल्ला घेऊन आपल्या कार्याच्या ठिकाणी तत्पर राहावं लागणार आहे. त्यामुळे या काळात चुकीच्या लोकांपासून स्वतःला लांब ठेवा. म्हणजे आता जाणून घेऊया धार्मिक आणि आध्यात्मिक उपाय या काळात कोणते करायचे आहेत, जे शुभ अनुभव वाढवतील आणि अशुभ परिणाम कमी करायला निश्चित मदत करेल. तीनच उपाय आहेत, त्यातला जो जमेल तो करा. पहिला उपाय तो म्हणजे या काळामध्ये महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे रोज पाच पाठ सुरू ठेवा, पाच, व आपल्यातील आपल्या उत्पन्नामधील काही भाग हा लोकांच्या कल्याणासाठी खर्च करा. दुसरं, महादेवाची उपासना वाढवा या संपूर्ण दीड महिन्याच्या काळात. रोज सकाळ संध्याकाळ ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप एक माळ सुरू ठेवा. आणि तिसरं म्हणजे शनिवारच्या दिवशी पिंपळाला पिंपळ वृक्षाला जल अर्पण करा. त्यावेळी ओम श्री लक्ष्मी नारायण नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य करा. अर्थात हे सगळे उपाय ज्यांना जमतील अवश्य करा, किंवा यामधील कुठलाही एखादा उपाय अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने आध्यात्मिक अनुभूती घेण्याच्या पद्धतीने घ्या. सुंदर अनुभव आणि अनुभूती निश्चितपणे आपल्याला येऊ शकते या काळात. तर मंडळी, असा हा दीड महिन्याचा कालखंड आपल्या वृषभ राशीसाठी काय शुभ अशुभ परिणाम देतोय याची आपण चर्चा केली, माहिती घेतली. अवश्य ह्या काळावरती लक्ष द्या.
परिणामांची चर्चा करत असताना जे आपल्याला अनुभव चांगले यायचे आहेत त्याच्यासाठी अवश्य उपाय करायला विसरू नका. अर्थात आपण नक्की व्यावहारिक उपाय काय करायचे त्याची सुद्धा माहिती घेतली. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आणि हे नवीन वर्ष चैत्र महिना जो आपल्या हिंदू नववर्षाचा पहिलाच महिना आहे, हा आपल्याला इथून पुढच्या संपूर्ण वार्षिक आपल्या कालखंडासाठी शुभ आणि चांगल्या संपत्ती योगाचा राहो, चांगल्या आरोग्याचा राहो, आपल्या इच्छापूर्तीचा राहो, हीच भगवंताचरणी प्रार्थना करू. म्हणजे आपल्याला सुद्धा वास्तू आणि ज्योतिष विषयातला आमच्याकडून सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असतं, जे आम्ही ऑनलाईन पद्धतीने देत असतो, तर आपण अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून ती माहिती आधी घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट बुक करावी. आमचा नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेहमी दिलेला असतो. तसेच आमच्या कार्यालयातून रत्न किंवा यंत्र, त्याचप्रमाणे रुद्राक्ष हे मागवायचं असेल किंवा श्री सप्तशती गुरुचरित्रसार ही पोथी आणि चैतन्य लहरी हे पुस्तक ज्याच्यामध्ये विविध स्तोत्र आणि मंत्रांचा समावेश केलेला आहे, त्याचप्रमाणे आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूप दीप पात्र ऑर्डर करायची असेल त्याची संपूर्ण माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. अवश्य जाऊन तिथून माहिती घ्या किंवा व्हॉट्सअप मेसेज करा, माहिती घ्या आणि त्याप्रमाणे मग या गोष्टींची आपण ऑर्डर आम्हाला करू शकता. म्हणजे आपण दर महिन्याला प्रत्येक राशीचे स्वतंत्र बारा व्हिडिओ करत असतो. मासिक राशी भविष्य इंग्रजी महिन्याप्रमाणे आपण ते राशी भविष्य प्रकाशित करत असतो. हे सुद्धा व्हिडिओ आपण आमच्या चॅनलमध्ये पाहिले नसतील तर अवश्य पाहायला सुरुवात करा. मंडळी, आजचा हा विषय कसा वाटला अवश्य कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कळावे लोभय असावा. धन्यवाद.